Hello friends, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. शिवशंकर हे सांब सदाशिव आहेत. भक्तांच्या एका हाकेला ते त्वरितच धावून येतात. आपल्याला ही गोष्ट माहिती आहे. जेव्हा आपण आर्ततेने त्यांची सेवा करतो, त्यांना हाक मारतो, तर ते आपल्या हाकेला नक्की धावून येतात. पण त्यांची सेवा आपल्याला मनोभावे करायची असते. पण आता जी महाशिवरात्री येते आहे, महाशिवरात्री सव्वीस फेब्रुवारीला महाशिवरात्री आहे, तर या दिवशी आपल्याला भगवान शंकरांची जेवढी जास्तीत जास्त होईल तेवढी सेवा करायची आहे. सेवा करायचीच आहे, त्याबद्दल आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे. पण आज मी तुम्हाला उपाय सांगणार आहे. म्हणजे तुम्ही त्या दिवशी जर काही उपाय केले तर तुम्हाला त्याचं फळ नक्की मिळणार आहे. म्हणजे जे मी तुम्हाला उपाय सांगेल तर ते वेगवेगळ्या गोष्टींसाठी आहे. म्हणजे तुमच्या आयुष्यात काय प्रॉब्लेम आहे त्यानुसार तुम्ही हे उपाय करू शकता. तुमचे पैसे अडकलेले आहेत, तुमच्या मनातली कोणती इच्छा पूर्ण होत नाही आहे, तुमचा व्यापार चालत नाही, तुमच्या पैशांमध्ये वाढ होत नाही, असे अनेक तुमचे म्हणजे प्रॉब्लेम असतील तर ते तुम्ही सॉल्व्ह करू शकता. म्हणून या दिवशी तुम्हाला हे उपाय करायचे आहेत. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि तुम्ही पहिल्यांदा माझा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता सगळ्यात पहिला उपाय आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी. आपल्याला सगळ्यांना वाटत असतं की आपल्या घरात लक्ष्मी राहावी, लक्ष्मीने वास करावा. लक्ष्मी ही चंचल असते, कोणाच्याच घरात ती राहत नाही. म्हणून तिला आपल्या घरात ठेवण्यासाठी आपल्याला काही सेवा, काही उपाय करायचे असतात. तर तुम्हाला मी आज एक उपाय सांगणार आहे. मी हे सगळे तुम्हाला ज्योतिषशास्त्रीय उपाय सांगत आहे. नक्की हे उपाय तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की याचा रिझल्ट मिळणार. नाही रिझल्ट मिळाला तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि जर रिझल्ट मिळाला तरीसुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. यासाठी तुम्हाला महादेवांच्या मंदिरात जायचं आहे. सकाळी जा, दुपारी जा किंवा सायंकाळी जा, तुम्हाला जसं वेळ मिळेल तसं जा. एक कमळाचं फूल तुम्हाला महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचं आहे आणि हा उपाय तुम्हाला महादेवाच्या मंदिरातच करायचा आहे. जर तुमच्याकडे कमळाचं फूल नसेल तर कमळगठ्ठ्याची माळ येते बघा, त्याच्यात एक मणी असतो, म्हणजे वेगवेगळे मणी असतात. तर धार्मिक दुकानात म्हणजे जिथे देवाचं सामान मिळतं तिथे तुम्हाला हा मणी मिळून जाईल. तर एक मणी तुम्हाला घ्यायचा आहे. जर तुम्हाला कमळाचं फूल नाही मिळालं तर तर तुम्हाला तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे आणि त्यात पाणी घ्यायचं आहे. पाणी घेत असताना बाहेरचं कुठलंही पाणी घ्यायचं नाही, आपलं घरून पाणी घेऊन जायचं आणि त्या पाण्यात तो मणी टाकायचा आहे आणि तुम्हाला महादेवांचा अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला तो मणी घरी आणायचा आहे. आता हा उपाय मी तुम्हाला महाशिवरात्रीला सांगितला, तर तुम्ही हा महाशिवरात्रीच नाही तर जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही दर सोमवारी हा उपाय करू शकता. तोच मणी प्रत्येक वेळा न्यायचा प्रत्येक सोमवारी आणि पुन्हा त्याचा अभिषेक करून पुन्हा तो घरी आणायचा. तुम्ही हा उपाय करून बघा, तुमचे म्हणजे तुमच्या घरात लक्ष्मीचा वास कायमस्वरूपी राहील. नाही राहणार तर तुम्ही मला सांगा. पूर्ण मनाने पूर्ण श्रद्धेने हा उपाय करा, नक्की तुमचा म्हणजे सक्सेस होणार आहे हा. म्हणजे तुमच्या धनात वाढ होईल, तुमच्या पैशांमध्ये वाढ होईल. तुमचा जॉब असेल किंवा तुमचा बिझनेस असेल तर त्यात तुमची वाढ होणार आहे. दुसरा उपाय आहे मनातील इच्छेसाठी. आपल्या मनात एक नाही अनेक इच्छा असतात, तर तुम्हाला तुमच्या मनातली कोणती इच्छा आहे जी पूर्ण होत नाही, तुम्ही खूप प्रयत्न करत आहात आणि ती इच्छा तुमची पूर्ण होत नाही, तर त्यासाठी तुम्हाला तांब्याच्या तांब्यात पाणी घ्यायचं आणि त्यात थोडीशी लाल चंदन पावडर टाकायची आणि शिवपिंडीवर ती अर्पण करायची आहे आणि तुम्हाला जी काही तुमच्या मनातली इच्छा असेल ती महादेवांना सांगायची आहे. आता हा उपाय तुम्ही दर सोमवारी सुद्धा करू शकता. महाशिवरात्रीच्या दिवशी करा आणि महादेवांना तुमची इच्छा सांगा. जर प्रदोष काळात केलं तर अतिशय उत्तम, नसेल शक्य तर सकाळी केला तरी देखील चालेल. आता तिसरा उपाय आहे अडकलेले पैसे. आता तुमचे पैसे तुम्ही कोणाला उसने दिलेले आहेत आणि तो समोरचा देत नाही आहे किंवा त्यांची त्याची म्हणजे इच्छाच होत नाही द्यायची किंवा त्याच्याकडे म्हणजे काहीतरी प्रॉब्लेम आहे त्याचा, तो बिचारा खूप प्रयत्न करतोय पण त्याला तुमचे पैसे देता येत नाही, द्यायचे असून सुद्धा देता येत नाही, तर ते तुमचे अडकलेले पैसे तुम्हाला जर तुम्ही हा उपाय केला तर तुम्हाला लवकरात लवकर मिळणार आहे. म्हणजे समोरच्या व्यक्तीला तशी बुद्धी मिळणार आहे. तुमच्या करिअरमध्ये शिक्षणात तुम्हाला काही अडचणी येत असतील किंवा जॉबमध्ये तुम्हाला काही अडचणी येत असतील किंवा कोर्ट कचेरीच्या फेऱ्यात तुम्ही अडकले असणार तर तुम्ही हा उपाय नक्की करा, तुम्हाला त्यात यश मिळणार आहे. लाल चंदन घ्या आणि त्याला थोडं ओलं करा आणि बेलपत्र असतं बघा, तर त्याला तीन पानं असतात, तर त्यावर जे दोन पानं असतात म्हणजे एक पान खाली असतं आणि दोन पानं वर असतात, तर त्या दोघं पानांवर तुम्हाला चंदन लावायचं आहे. ते लाल चंदनची पेस्ट करायची आणि ते लावायचं आहे दोघं पानांवर आणि जे वरती एक पान असतं त्यावर तुम्हाला शुद्ध गाईचं तूप लावायचं आहे. आता हा उपाय सुद्धा तुम्हाला महादेवाच्या मंदिरातच करायचा आहे. महादेवाची पिंड असते बघा, तर जिथे जलधारा असते, पाणी निघत असतं म्हणजे अशोक सुंदरीची जागा, तर तिथे तुम्हाला हे बेलपान अर्पण करायचं आहे. फक्त अर्पण करत असताना जिथे आपण चंदन लावलंय किंवा तूप लावलेलं आहे तो भाग वरती असावा आणि तुमची काय समस्या आहे ती तुम्हाला महादेवांना सांगायची आहे. नक्की तुमच्या त्या प्रॉब्लेममधून लवकरात लवकर तुम्ही त्यातनं बाहेर पडणार आणि तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. तुमचा एखादा छोटा किंवा मोठा बिझनेस आहे त्यात तुमचा खूप लॉस होतो आहे, तुम्ही खूप मेहनत घेत आहात पण काही ना काही तुम्हाला प्रॉब्लेम येतो, पैसा कमी येतोय किंवा तुम्ही कर्जात फसत चालले आहात, तुमच्याकडे कस्टमर येत नाही, काही ना काही प्रॉब्लेम आहे, तर तुम्ही हा उपाय नक्की करा. आता हा उपाय तुम्हाला सायंकाळी करायचा आहे आणि बेलाच्या झाडाखाली करायचा आहे. दोन वाती करायच्या आहे तुम्हाला, म्हणजे एक दोन वाती केला त्या डबल करायच्या आहेत, परत दोन वाती करायच्या त्याला डबल करायचं, म्हणजे तुमच्या चार वाती तयार होतील. तर दोन वाती एकत्र करायच्या आणि या पण दोन वाती एकत्र करायच्या आणि दोघी अशा लावायच्या. म्हणजे दिवा घ्यायचा, तुम्हाला जो दिवा घ्यायचा तो तुम्ही घेऊ शकता, फक्त त्याला दोन वाती असाव्या, म्हणजे दोघी साईडला दोन लांब लांब वाती तुम्हाला लावायच्या आहेत आणि त्यात थोडं शुद्ध गाईचं तूप टाकायचं आणि बेलाच्या झाडाखाली तो दिवा लावा, म्हणजे त्या दोन्ही वाती विरुद्ध येतील, अपोजिट. आणि त्यानंतर तुम्हाला त्या झाडाखाली जी माती आहे ती उचलायची आहे आणि ती थोडीशी माती तुम्हाला घरी आणायची आहे. आणि जिथे तुमचा बिझनेस आहे, तुमचं शॉप असेल किंवा घरगुती तुमचा बिझनेस असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला ती थोडीशी माती शिंपडायची आहे आणि ती माती दिवसभर तशीच ठेवायची आणि दुसऱ्या दिवशी ती माती तुम्हाला हाताने भरायची आहे आणि भरल्यानंतर ती माती निर्माल्यात टाकून द्या. आणि बेलाच्या झाडाखाली तुम्हाला महादेवांना प्रार्थना करायची आहे, मनोभावे त्यांना प्रार्थना करा की तुमचा काय प्रॉब्लेम आहे, तुमच्या बिझनेससाठी तुम्हाला तिथे प्रार्थना करायची आहे. नक्कीच तुमच्या बिझनेसमध्ये वाढ होणार आहे आणि तुमचा बिझनेस जोमाने चालू लागणार आहे. आता सहावा उपाय आहे, अचानक तुमच्या तुमच्यावर दुःख संकटांचा डोंगर कोसळला आहे, तुमच्या घरात खूप आजारपण सुरू झाला आहे, मोठा आजार म्हणा किंवा छोटा आजार म्हणा, सारखं आजारपण सुरू आहे किंवा सततचे ॲक्सिडेंट होत आहे, मन विचलित होत आहे, तुमचं कोणत्या गोष्टीमध्ये मन लागत नाही, तुम्हाला खूप भीती वाटते, अशा गोष्टी होत असतील तर तुम्ही हा उपाय नक्की करा. या दिवशी तुम्हाला शिवलीलामृतातील अकरावा अध्याय एक वेळा, तीन वेळा, पाच वेळा, सात वेळा, अकरा वेळा, तुम्हाला जितक्या वेळा शक्य होईल तितक्या वेळा त्याचं पठण करायचं, नक्की तुम्हाला फरक दिसणार आहे. तुम्ही तुमच्या वेळेनुसार करू शकता, सकाळी म्हणजे तुम्ही सकाळी पठण करू शकता, दुपारी किंवा सायंकाळी पठण करू शकता. आणि सातवा उपाय आहे, जर तुम्हाला खूप भीती वाटत असेल किंवा तुमच्या आयुष्यात तुम्हाला कुठेतरी कमी वाटते, म्हणजे पैसा कमी येतोय, काही ना काही त्रास तुम्हाला होत असेल किंवा तुमच्या घरात कुठलीही गोष्ट चांगली होत नाही, तुमच्या मनासारखं होत नाही, पैसा तुम्हाला कमी पडतोय, काही ना काही प्रॉब्लेम सुरू आहेत, तर तुम्ही या दिवशी एकशे आठ वेळा महामृत्युंजय मंत्र या मंत्राचा तुम्ही जप करायचा आहे. तर हे असे मी तुम्हाला छोटे छोटे उपाय सांगितले. बघा, आपण सेवा उपाय काहीतरी करत राहिलं तर त्याचं फळ आपल्याला नक्की मिळतं. कसं होतं, आपण रोज फक्त देवपूजा करतो तर देवपूजा करून आपण देवांना इतकं प्रसन्न नाही करू घेऊ शकत. पण ज्या दिवशी म्हणजे आता महाशिवरात्री हा दिवस महादेवांच्या सेवेसाठी अतिशय महत्त्वाचा मानला गेला आहे, तर त्या दिवशी तुम्हाला जेवढी जास्त जास्त होईल सेवा करणं तेवढी करा आणि जेवढे उपाय तुम्हाला करणं शक्य असेल तेवढे करा. ज्योतिषशास्त्री मी तुम्हाला हे सगळे उपाय सांगितलेले आहेत, तर हे उपाय तुम्ही नक्की करा आणि तुमच्या आयुष्यात तुम्ही सुख आणा. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा काहीतरी टाईप करा. आणि एक फेसबुकवर मी पेज केलेला आहे, तर त्या पेजला तुम्हाला आवडेल तर नक्की फॉलो करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ती लिंक दिलेली आहे, तर तुम्ही ते पेज पण फॉलो करू शकता. जसं तुम्ही मला इथे प्रेम दिलं तसंच मला तिथेही प्रेम द्या. आणि खूप छान छान कमेंट्स येत आहेत, म्हणजे काही दादा आहेत, काही ताई आहेत, ते मला खूप छान कमेंट्स करत आहेत. तर तुम्ही जे काही कमेंट्स करत आहात, जेवढं मला तुम्ही एवढं प्रेम देत आहात, इतकं प्रेम तुम्ही मला देत आहात, त्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार व्यक्त करते. तुम्हाला मनापासून thank you. आणि तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.